योजनेच्या धर्तीवर लवकरच राज्यात योजना तयार केली जात आहे. त्यातून 1.5 कोटी ग्राहक वीजबिल मुक्त होतील. 70% वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होईल असा विश्वास मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी विधानसभेत व्यक्त केला. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत ते सभागृहात उत्तर देत होते. यावेळी Devendra fadnavis म्हणाले की, मागेल त्याला सौरकृषी पंप योजना आपण सुरू केली. 8 वर्षात राज्यात 1,84,000 पंप बसवण्यात आले. मागील एक वर्षात 2.75 लाख पंप बसवले गेलेत. 2,75,000 कृषी पंपामुळे 14 लाख एकर जमीन सिंचनाखाली आली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत आपण देशात पहिल्या नंबरवर आहोत. 1,30,000 घरगुती ग्राहकांना 1000 कोटीपेक्षा जास्त अनुदान देऊन रूफ सोलार योजनेचा लाभ दिला. शासनाच्या या योजनेच्या धर्तीवर राज्य नवीन योजना तयार करत आहे. आपल्याकडील घरगुती ग्राहकांच्या 70% ग्राहक हे 0 ते 100 युनिट वीज वापरतात, त्यांच्यासाठी राज्याची योजना आम्ही करतोय. यामुळे हे 70% ग्राहक योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील. 70% ग्राहक म्हणजेच जवळपास 1.5 कोटी ग्राहक पूर्णपणे वीजबिल मुक्त होत सांगितले. विकसित भारत या अंतर्गत